कोटीचा फायदा ह्या मॅचमुळे पाकिस्तानला झाला पाकिस्तान हाच पैसा भारतात आतंकवादी कारवाया करण्यासाठी वापरेल अशा प्रकारचा आरोप संजय राऊतने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही मॅच ही एशिया कपची मॅच होती ते काय भारताने आणि पाकिस्तानबरोबर आयोजित केलेले ते सामने नव्हते उगाच देश लोकांची दिशाभूल करायची आंतरराष्ट्रीय स्तरावर हे चालत नाही ज्या मॅचेस ठरलेल्या असतात आशियन कंट्रीमध्ये त्या त्यांच्या नियमानुसार व्हायलाच लागतात त्याच्यामुळे त्याचं काहीतरी राजकारण करायचं आणि त्याच्यावर काहीतरी वा वेडंवाकडं बडबडत राहायचं याला काहीही अर्थ नसतो यांची खरी तर डोकी तपासण्याची वेळ आलेली आहे स्वतः पराभव पसवण्याची ताकद नाही आणि मग कुठल्याही विषयावर राजकारण करायचं हे अत्यंत चुकीचं आहे कालच पाकिस्तानला आपल्या भारतीय संघाने धूळ चाकलेली आहे त्याचा सार्थ अभिमान हा आम्हाला सगळ्यांना आहे आणि तो अभिमान असलाच पाहिजे आम्ही स्वतःहून कधी सामने आयोजित केलेले नाही आहेत ज्यावेळेला आंतरराष्ट्रीय स्तरावर सामने होतात त्याला ते त्याच्यामध्ये कुठल्याही देशाला भाग घेण्याची संधी असते आणि ते आयोजकांनी ठरवायचं असतं त्याच्यामुळे विनाकारण ह्याच्यामध्ये राजकारण करण्याचा कोणी प्रयत्न करू नये कर, भारतीय संघाच्या विजयाने महिलांचे उजाडलेलं कुटुंब परत आलं आहे का असा सवाल संजय संजय राऊत मुळातच बा तुम्हाला कुठलीही हिंमत नाही पाकिस्तानच्या विरुद्ध ॲक्शन घेण्याची ही ॲक्शन आजपर्यंत कोणी घेतली नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली त्याचं थोडीतरी लाज बाळगा की आपल्यावर ज्याला हल्ला येतो पार्लमेंटवर हल्ला झाला काँग्रेसच्या काळामध्ये काँग्रेसने काय केलं काहीही नाही केलं पण त्याच वेळेला ज्यावेळेला आपल्या महिलांचं कुंकू पुसण्याचं काम केलं त्याला त्यांना यमसदनाला पाठवण्याचं काम हे आपल्या शूर सैनिकांनी केलं आणि ती कारवाई करताना त्यांना पूर्ण स्वातंत्र्य हे आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी दिलं त्याच्यामुळे कुठल्याही फालतू गोष्टीची चर्चा ही सैन्य दलाने केलेल्या पराक्रमाशी करणं याच्यासारखी दुसरी वाईट गोष्ट कुठलीही नाही त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण कुठल्या पातळीवर उतरलेलो आहे आणि जर आंतरराष्ट्रीय खेळ ज्याला त्या ठिकाणी होतात त्याला एखाद्या संघाने भाग घेतला नसता तर आमचा संघ डिस्क्वालिफाय झाला असता त्याच्याऐवजी त्यांचा पराभव करणं हे केवढं मोठं कर्तृत्व आहे आणि ते आमच्या खेळाडूंनी करून दाखवलं त्यांचं कौतुक तरी करा उलटं कौतुक करायचं नाही का काहीही बोलत राहायचं याला काय अर्थ आहे का याचा विचार सर्वसामान्य जनतेने केला पाहिजे आणि असे जे बोलणारी लोकं आहेत यांना कशा रीतीने जनता दूर करू शकते ही जनतेच्याच हातामध्ये आहे okay.